नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला राज्यात मोठा धक्का, या नोते नेत्यांनी सोडली साथ. भाजपला बसतोय मोठा धक्का. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीला धक्क्यावर धक्के बसत आहेत. शनिवारी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार बाबा जानी दुरानी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे. त्यानंतर आता भाजपला देखील मोठा धक्का बसला आहे. उदगीर मतदारसंघात भाजपसाठी हा दुसरा धक्का आहे. काही दिवसापूर्वीच माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी भाजपची साथ सोडत हाती तुतारी घेतली होती. त्यानंतर आता भाजपचे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील कोळखेडकर यांनी पक्षाचा राजीनामा दिला असून त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक काँग्रेसकडून लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर उदगीर मतदारसंघात भाजपला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी देखील हातात तुतारी घेतल्यानंतर आता उदगीर तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे ग्रामीण लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील कोळखेडकर यांनी देखील भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. ते काँग्रेसकडून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. मित्रांनो, या राजीनाम्यामुळे आता भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.